नमस्कार, मी रश्मी, स्वाद सुखाचामध्ये आपलं स्वागत होते. समोर आपण बघू शकता की वालाचे बिरडं कोकणातील अगदी प्रसिद्ध असं हे वालाचे बिरडं आपण आज बघणार आहोत. यासाठी लागणारं साहित्य आहे. इथे मी एक वाडगाभर सोललेले वाल घेतलेले आहे, एक वाटी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, एक वाटी इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, चार लसूण पाकळी, अर्धा इंच आलं, थोडी कोथिंबीर, दीड चमचा मी इथे लाल तिखट घेतलं आहे, एक चमचा मी इथे गरम मसाला घेतला आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा जिरं घेतलेला आहे, थोडंसं हिंग घेतलेलं चिमूटभर आणि कढीपत्त्याची थोडी पानं आणि तेल आणि चवीपुरती मीठ. वाल सोलण्याचा कंटाळा असल्यामुळे अनेक जणांना वालाची भाजी करायला आवडत नाही, पण खायला मात्र खूप आवडते. पण हल्ली मार्केटमध्ये ते सोललेले वालसुद्धा मिळतात. इथे मी जिरं घालून घेणार आहे. वाटणामध्येच आपण जिरं घालणार आहोत. नंतर आपण इथे कोथिंबीर, अर्धा इंच आलं, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आलं थोडं मी बारीक चिरून घेणार इथे. नंतर आपण ओलं खोबरं घेतलं होतं ते घालणार आहोत. वाटून आपलं बारीक झालेलं आहे, आपण बघू शकता इथे वाटण आपलं तयार झालेलं आहे. नंतर आपण एका पॅनमध्ये, पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. एक साधारण दोन मोठे चमचे आपण इथे तेल घातलेलं आहे. नंतर तेलामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे. कांदा आपण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण कढीपत्त्याची पानंसुद्धा घालून घेऊया. कांदा आपला शिजायला लागला की नंतर आपण त्यामध्ये लाल तिखट घालणार आहोत. नंतर आपण हळद जी घेतली होती अर्धा चमचा ती सुद्धा घालून घ्यायची आहे. आपला जो मसाला आहे तो आपण कांद्यावरती व्यवस्थित परतून घेऊया. नंतर आपलं जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते घालणार आहोत. वाटण आपण तेलावरती परतून घ्यायचं म्हणजे मसाला आणि वाटण व्यवस्थित मिक्स होईल आणि वाटण शिजल्या कारणाने त्याची टेस्टही खूप छान लागेल. बिना वाटणाचे वालाचे बिरडंसुद्धा खूप छान लागतं, ते पण आपण एकदा नक्कीच रेसिपी आपण याची बघू. कोकणामध्ये अगदी प्रसिद्ध असणारा गणपतीच्या पहिल्या दिवशी अनेक ठिकाणी वालाचे बिरडं केलं जातं कोकणामध्ये. श्रावण महिन्यामध्ये वालाच्या बिरड्याची जी टेस्ट असते ती आणखीनच छान लागते.
आपण पाहू शकता इथे आपलं वाटण व्यवस्थित शिजत आलेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये वाल घालणार आहोत. इथे आपण बटाटासुद्धा आवडीनुसार घालू शकतो, त्याने सुद्धा खूप छान लागतो आणि भाजीतला बटाटाही छान लागतो. वाटणाचं थोडंसं पाणी मी इथे घालून घेणार आहे इथे, कारण आपलं वाटण आपण व्यवस्थित परतून घेतलं होतं, शिजून घेतलं होतं. नंतर आपण त्यामध्ये वाटणाचं थोडंसं जे पाणी राहतं ते घातलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये वाल घालून घेणार आहोत. नंतर आपण याच्यामध्ये हिंग आणि गरम मसाला ते सुद्धा घालून घेणार आहोत. व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेणार आहोत. त्याआधी मी ते बटाटा घातलेला आहे. तुम्हाला बटाटा जर नक्कीच आवडत असेल तर खूप छान लागतो वालाच्या भाजीमध्ये सुद्धा बटाटा, तो नक्कीच घाला. मसाला आपण व्यवस्थित वालाच्या भाजीला लावून घेतलेला आहे. नंतर आपण त्याच्यामध्ये पाणी ओतून घेणार आहोत. वालाची भाजी ही कमी गॅसवरती शिजवायची, जेणेकरून ती पंधरा ते एक मिनिटामध्ये आरामात व्यवस्थित शिजते. थोडं आपलं ते उकळ आलेलं आहे, चवीपुरती आपण मीठसुद्धा घालून घेणार आहोत त्याच्यामध्ये आणि त्याच्यावरती झाकण ठेवून आपण ती वालाची भाजी शिजू देणार आहोत. गॅसची फ्लेम मात्र इथे आपण कमीच ठेवायची आहे. पंधरा मिनिटानंतर आपण बघूया आपली वालाची भाजी झाली आहे का ते. वाल मात्र अगदी व्यवस्थित शिजला गेला पाहिजे तर ती टेस्टला छान लागते, कच्चा राहता कामा नये. इथे बघाल आपली वालाची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर जास्त त्याच्यामध्ये ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाणसुद्धा इथे वाढवू शकता. आपण पाहाल अगदी हा बोटचीप झालेली आहे, म्हणजे व्यवस्थित हाताच्या साहाय्याने वाल तुटला गेलेला आहे. आपण दुसरा एक वाल बघू शकतो किंवा बटाटा बघू शकतो इथे, तो सुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे. मित्रमैत्रिणी नक्की एकदा ह्या सोप्या पद्धतीने वालाची भाजी करून बघा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ केल्या बघितल्याबद्दल आणि चॅनलला लाईक करा आणि शेअर करा.